असं 10 मिनिट तर असं आपण परतायचं, लगेच पाणी टाकायचं नाही. असं थोडंसं अधून मधून थोडंसं चेक करायचं, खालून चिटकलं वगैरे तर नाही. कोथिंबीर टाकून घेऊया आणि 5 मिनिट असं ह्याला झाकून ठेवायचं. तर ही आता आपली कोल्हापुरी चिकन थाळी आणि मसाल्यातलं सुक्क मसाल्यातलं बनवून तयार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, तर तुमचं आज स्वागत आहे माझ्या चॅनलवर Mrs. Fauji Recipe मध्ये. तर चला आज आपण बनवूया कोल्हापुरी चिकन थाळी व सुक्क. तर त्यासाठी हे साहित्य आहे, हे 4 ते 5 लोकांचं प्रमाण आहे. 1 किलो चिकन आहे आणि हे खडे मसाले आहेत. तर अगोदर आपण साहित्य बघून घेऊया. हे अद्रक आहे, लसूण आहे, 2 गड्डे लसूण आहे, इथं पण थोडा घेतलाय आणि हे मी ग्रेव्हीला सुक्यासाठी बाजूलाच घेतलेला आहे आणि हा रश्श्यासाठी आहे. हे चक्री फुल, विलायची आणि हे मिरे घेतलेत 8 ते 9 आणि लवंगा 5 ते 6 घेतलेत आणि दगडी फुल आहे हे, जावित्री, खसखस, तमालपत्र आहे 2 आणि 2 इंच दालचिनी आहे आणि हे जिरा आणि उंची शहाजिरा हे अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे आणि ही 2 मोठे चमचे तीळ. कोल्हापूर साईडला नॉनव्हेज मध्ये तीळ भरपूर वापरतात. आणि हे धने आहेत 2 चमचे, हे 4 कांदे आणि एक आपलं टोमॅटो. हे टोमॅटो आपण फक्त सुक्यालाच टाकायचं, रश्श्यामध्ये टाकायचं नाही. आणि ह्या मिरच्या आहेत लवंगी मिरची आणि ही बिडगी मिरची आहे. 4 बिडगी मिरची आणि 8 ते 10 लवंगी आहे. जर हे मिरच्या तुमच्याकडे नसला तर हा तुम्ही काळा मसाला घरचा यूज करू शकता, नाहीतर लाल तिखट जरी असलं तरी चालेल, पण हे सगळे खडे मसाले वापरायचे. एकदम असं झणझणीत टेस्ट येते. तरी पण तुम्ही एकदा मिरची वापरून नक्की बघा, कारण त्याने एक वेगळीच चव येते. एकदम असा सगळा ताजा मसाला असल्यानंतर चव खूप छान लागते. बाहेर सेम हॉटेल्समध्ये बनल्यासारखं, ढाब्यावर हॉटेलमध्ये तुम्ही बाहेर खाल्लेल्यासारखी टेस्ट येईल, त्याच्यापेक्षा भारी घरच्या घरी. तर चला आज आपण बनवूया कोल्हापुरी चिकन. त्या आता मी अद्रक लसूण काढून घेऊन आपल्या चिकनला लावून घेते. तर मी आता हे आपलं अद्रक लसूण लावून घेते आणि ही हळद, आपली हळद राहिली होती मगाशी दाखवायची, तर 1 चमचा हळद टाकून घ्यायची अशी. आणि मी 1 चमचा ह्यामध्येच मीठ टाकलेलं आहे. तर आपण एक शिट्टी काढून घ्यायची, स्लो गॅसवर एक शिट्टी काढायची. नंतर आपण सुक्कं पण थोडं मसाल्यात परततो ना, त्यावेळेस शिजते, थोडा अर्धा तास ते पण शिजवायचं. तर आता मी फक्त एक शिट्टी काढून घेते कुकरमध्ये. अजून थोडंसं नमक टाकते मी, हा छोटा चमच्यानं मगाशी एक टाकलं होतं, आता अर्धा चमचा टाकते, असं 1.5 चमचा तुम्हाला लागेल तसं अंदाजे तुम्ही टाका. आणि आता हे करून घेते, मसाले भाजून घेऊन आपण कुकर एक साईडला लावून एक शिट्टी करून घेऊ. तर आता मी गॅस चालू करून घेते. एकच शिट्टी करून घ्यायची, नंतर आपण व्यवस्थित असं एकदा मसाल्यात एकदा छान असं शिजू द्यायचं. असं एक पवरी तेल टाकून घ्या. तर हे आता आपण असं हे चिकन टाकून घेऊया.
असं 10 मिनिट तर असं आपण परतायचं, लगेच पाणी टाकायचं नाही. एक 10 मिनिट असंच परतायचं. थोडं पाणी गरम करून पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. थंड पाणी टाकल्यानंतर लबरावणी होते चिकन, त्याच्यामुळं पाणी गरम करून टाकायचं. त्याला हलवून घ्यायचं असं 10 मिनिटं. तर आता हे उघडून 10 मिनिटं झाले आहेत. आता आपण बघूया उघडून. पाणी वरतीच ठेवायचं, गरम होते. बघा आता ह्याचंच पाणी आपल्या चिकनचंच बनलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण हे पाणी टाकून घेऊया आणि एकच शिट्टी करायची. एक शिट्टी होते तोपर्यंत आपण मसाले भाजून घेऊया. तोपर्यंत मी इकडं मसाले भाजून घेते. तर हे आपले मसाले एकदा बघा. माझं मगाशी खोबरा दाखवायचा विसरला होता, तर हा अख्खा एक असा खोबरा घ्यायचा. सगळं घेतलं तर आपलं काही ना काही तर विसरतेच, तसं माझं पण विसरलं होतं. तर एक खोबरा घ्या. हे 2 चमचे धने आणि आपल्या 2 विलायच्या, एक आपलं चक्री फूल, हे 5 लवंगा, एका माणसाला 1 लवंग आणि 2 मिरी असं घ्यायचं. हे दगडी फूल, हे थोडीशी जावित्री आणि हे जिरे. हे उंची शहाजिरे लास्टलाच टाकायचे, भाजून घ्यायचे नाहीत. उंची शहाजिरे कच्चेच टाकतात. आणि हे आपलं तमालपत्र आणि हे दालचिनीचे तुकडे. तर हे मसाले बनवल्यानंतर कुठलाही मटन मसाला वगैरे टाकायची काहीही गरज नाही. तर मटन मसाल्यामध्ये काय असते, सगळे हेच खडे मसाले असतात. तर जे आपण घरच्या घरी फ्रेश बनवतो त्याची चव खूप छान लागते. तर तुम्ही असे मसाले घरच्या घरीच बनवा. बाकीचे भाजीला तर ठीक आहे, पण नॉनव्हेजला वगैरे असंच बनवायचं, मस्त होते नॉनव्हेज. मसाले आपले थोडे भाजले तर आपण हे तीळ हे 2 चम्मच घेतले होते मी तीळ आणि खसखस 1 चमचा. ही खसखस थोडीशी उशिराच टाकायची, कारण बारकी असल्यामुळं काय होते लवकर खसखस भाजली जाते. ही खसखस आपली. आता आपलं तीळ चटचट करत आहे आणि गॅस एकदम स्लो केलाय. आणि हे आपल्या मिरच्या ज्या मी हलक्याशा भाजून घेतलेल्या आहेत. आणि मिरच्या नसल्या तर तुम्ही असा काळा मसाला वापरू शकता. असं कन्फ्युज होऊ नका की बाबा हे मिरच्याच आहेत, आता आपण मिरच्या कुठून आणायच्या काय असतं, तर काही नाही. तुम्ही घरचा जो आहे तो तुमचा मसाला यूज करू शकता. आणि खडे मसाले 20-20 रुपयाचे सगळे घरी आणून ठेवायचे, कोणत्या पण रेसिपीला तुम्हाला कामाला येते. 20-20 रुपयाचे किराणा दुकानामध्ये आपल्याला खडे मसाले मिळते. तर आता हे भाजलेलं मी काढून घेते कशात. तर असं हे आता साहित्य आपण काढून घेऊया. लगेच ह्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो आणि खोबरं एकत्र भाजून घेऊ. तर आता आपली एक शिट्टी झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून घ्यायचं. तर अगोदर आपण असं हे खोबरं भाजून घ्यायचं आणि थोडंसं असं तेल टाकून भाजायचं, म्हणजे व्यवस्थित भाजते. तर हे असं आपलं खोबऱ्याचे काप करून घ्यायचे आणि भाजून घ्यायचं. ह्याला भाजत आलं की लगेच ह्यातच कांदा बी टाकून घ्यायचा. तर आता असं आपलं हे गुळदाव खोबरं तळून झालेलं आहे. तर आता मी हे काढून घेते आणि ह्यामध्येच आपला कांदा पण टाकून घ्यायचा. आणि हे आपलं अद्रक आणि एक टोमॅटो आहे, हे आपण सुक्याला टाकायचं, ह्यामध्ये मिक्स करायचं नाही, ह्याला बाजूलाच वाटायचं ह्या दोन्हीला. तर आपलं हे सुक्यासाठी फक्त सुक्यालाच आपण टमाटे टाकायचं, रश्श्याला टाकायचं नाही. त्यासाठी हे टोमॅटो, हे अद्रक लसूण, ह्याला थोडंसं असं तेल टाकून परतायचं 2 मिनिट. आहे 2 मिनिट झाले आहे, हे काढून घ्यायचं साईडला. हे फक्त आपण सुक्यासाठीच बनवत आहोत, कारण लसूण वगैरे आपण त्या रश्श्यामध्ये टाकलेला आहे. तर हे सुक्क पुन्हा हे लागेल ना बेचव, म्हणून त्यासाठी अद्रक लसूण आणि ते आणि हे साहित्य सगळं सगळं अर्ध अर्ध टाकायचं दोन्हीला पण. तर आता मी ही आपला हा मसाला थंड झालेला आहे, खडा मसाले, तर आपण हे वाटून घेऊया. तर हे आता हे आपले मसाले थंड झालेले आहेत, आपण वाटून घेऊ. तर हे ह्याच्यामध्ये 1 चमचा मी नमक टाकत आहे, मीठ, म्हणजे मसाले एकदम बारीक वाटतात, तुम्ही पण टाकून असं वाटून घ्या. आणि तो मसाला दुसरा वेगळा वाटायचा ना, वेगळा वाटायचा, सुक्का आणि तो ओला मसाला. तर आता आपला हा मसाला वाटून झालेला आहे, एकदम बारीक असा वाटला जाते. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे व्यवस्थित वाटला जाते. एकदम मस्त अशी पावडर बनली ना. तर आता हे आपण खोबरं वाटून घेऊया. तर हे खोबरं आपलं असं अर्ध अर्ध करून घ्यायचं आणि हे अर्ध खोबरं घ्यायचं आणि ह्यातला बरोबर अर्धा कांदा घ्यायचा आणि हे आपलं रश्श्याचं आहे आणि हे आपलं हे टोमॅटो, हे खोबरं आपण हे एकत्र सगळं आपलं सुक्यासाठी वाटून घेऊया. हे आता आपण एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. थोडंसं घट्ट झालं तर थोडंसं अर्धा कप वगैरे पाणी टाकू शकता तुम्ही, काही नाही, पण एकदम छान असं बारीक वाटून घ्यायचं. हे रश्श्यासाठी आहे. ह्यातला अर्धा मसाला वापरायचा आणि हे आता आपण हे आपलं सुक्कं बनवण्यासाठी हे सगळं असं आपण एकत्र टाकून वाटून घ्यायचं. तर आपलं हे सुक्याचं वाटून झालेलं आहे. तर मी ह्यामध्येच ठेवते हे मसाले अर्धे अर्धे करायचे अगोदर. आता आपण कुकर थंड झालेला आहे आपला. आता हे आपण चिकन काढून घेऊया.
तर हे असं आपण काढून घ्यायचं. आपण एक शिट्टी का केली तर आपल्याला सुक्क आपण बनवणार आहोत ग्रेव्ही, त्यामध्ये थोडंसं शिजू द्यायचं, नाहीतर अशा नॉर्मली 2 शिट्ट्या लागतील चिकन शिजण्यासाठी. 2 शिट्ट्या पुरेशा आहेत. मी थोडंसं मसाल्यामध्ये परतणार असल्यामुळं मी हे केलेलं आहे, एक शिट्टी घेतलेली आहे. तर मी आता हे आपल्या आपण रस्सा बनवून घेऊया अगोदर. तर मी असं हे तेल टाकून घेते. आता 3 पवऱ्या तेल लागत आहे, तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही टाका. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे. तर मी हे असं एक साईडने टाकून घ्यायचं, म्हणजे अंगावर तेल येत नाही. असं थोडंसं मीठ, असं छोटासा चमचा आहे, चमचा टाकते मी, तुम्ही चवीप्रमाणे टाका, तुमच्या अंदाजाने मसाल्यामध्ये टाकायचं मीठ. असं मसाला व्यवस्थित असा परतून घ्यायचा. तर आता आपला हा मसाला तेल सोडत आहे. तर ह्यामधला मसाला आहे ना आपण हा बनवलेला, हा मसाला आपण अर्ध्यापेक्षा थोडासा जास्त असा रश्श्याला टाकायला, अर्धा अर्धा जरी टाकला तरी चालेल. हा मी आता सुक्या चिकनला टाकणार आहे. असं मस्त ह्याला आपण थोडंसं परतून घ्यायचं, जास्त वेळ परतायचं नाही. तर हे आता असं आपण अगोदर एकच पळी पाणी टाकून घ्यायचं, ही आपल्या आळणी, आणि मसाला असा व्यवस्थित शिजू द्यायचा. कोणती पण भाजी असू द्या, एकदम सगळं पाणी वतायचं नाही. थोडा मसाला असाच थोडा शिजू द्यायचा आणि नंतर मसाल्याला तेल सुटलं की सगळं मग आपलं आहे तेवढं आळणी टाकून घ्यायचं. तर ह्याच्यामध्येच थोडं असं शिजू द्यायचं आणि आपल्याला लागलं तर थोडंसं पाणी आपण गरम करायला ठेवायचं, गरम करूनच टाकायचं पाणी. तर हे असं आपलं तेल सुटजुकतोवर असं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि असं तेल सुटलं की मग नंतर आपलं सगळं हे आळणी टाकून घ्यायचं. त्याच्यात थोडेसे आपले 4-5 मी पीस ठेवलेले आहेत. आणि नंतर थोडंसं असं पाणी गरम करायला ठेवायचं. ह्याला छान अशी उकळी काढून घ्यायची 10-15 मिनिट आणि कुकर आपला थोडासा घंगाळून आपण गरम करायला ठेवलेलं पाणी ओतायचं त्यामध्ये. ही 4 ते 5 लोकांसाठी भाजी आहे. अशी मसाले बनवलेली भाजीची टेस्ट वेगळीच लागते, म्हणून तुम्ही मिरच्या कधीतरी बघा की मिरच्या अशा घेऊन, नाहीतर रेडीमेड पण असा मसाला असतो तो टाकू शकता तुम्ही, तरी पण मिरच्या टाकून बनवा. ताज्या फ्रेश मिरच्या घेऊन खूप भारी अप्रतिम. नमक वगैरे बघायचं असतं की बाबा कसं नमक आहे ते, लागलं तर आपल्याला थोडंसं टाकायचं. मस्त तरी येईल ना. कढई गरम झालेली आहे तर मी तेल टाकून घेते. 2 पवऱ्या तेल टाकायचं. हे असं असं हलवून घ्यायचं ना. ह्याला तेल सुटायला लागलं की आपला हा मसाला टाकायचा जो आपण खडे मसाले बनवले होते त्यातला. त्यामध्ये टमाटर टाकल्यामुळे ही आपली प्युरी जरा पांढरी दिसते, सॉरी लाल दिसते. तर आपले ह्या आता हे मसाले टाकून घ्यायचे, खडे मसाले. जोपर्यंत मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत टाकायचं नाही, नंतर टाकायचं. तोपर्यंत आपल्या इकडं आमटीला पण मस्त असं उकळी येत आहे, मस्त तरी आले, मस्त रंग पण छान आलाय. असं ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्यामध्ये एक चमच नमक टाकायचं मसाल्यामध्ये, कारण आपण त्यामध्ये आता त्याला नमक लागेल ना, एकदम आपण पाण्यातनं काढले ना आळणीमधनं, तर त्यामध्ये जास्त नमक नसते, तर थोडंसं टाकायचं. तर आता आपण मसाला तेल सोडत आहे. तर काय करायचं, आपण इकडल्या रश्श्यातलं एक अर्धी पळी घ्यायची आणि असं वतायचं, म्हणजे मसाला एकदम व्यवस्थित असा शिजला जाते. अर्धीच पळी टाकायची, जास्त नाही टाकायचं. म्हणजे आपलं हे चिकन आहे ते असं आपण त्यामध्ये टाकून घ्यायचं. असं व्यवस्थित हलवून घ्यायचं ना, तर मस्त असं हलवून घ्यायचं व्यवस्थित. तर आता आपण अशी मस्त अशी बारीक बारीक कोथिंबीरची आपल्या सुक्क्यावर अशी टाकून घेऊ. आणि कोथिंबीर टाकून घेऊया आणि 5 मिनिटं असं ह्याला झाकून ठेवायचं असं. तर इकडला आपला रस्सा पण बनलेला आहे. तर असं थोडंसं घ्यायचं आणि चव बघायची की कसं नमक वगैरे आहे, तिखट मस्त. त्याच्यावरतून पण थोडीशी अशी मी कोथिंबीर टाकून घेते. आणि आता आपण प्लेट बनवून घेऊया. तर आपला हा रस्सा बनलेला आहे, कोल्हापुरी चिकन रस्सा. नक्की बनवून बघा. आणि कोण कोल्हापूरकर बघत जरी असलं तर तुम्ही कमेंट्स करून मला सांगा तर कसा बनलाय हा कोल्हापुरी रस्सा चिकनचा. असं थोडंसं अधून मधून थोडंसं चेक करायचं की खालून चिटकलं वगैरे तर नाही. असं असं हलवायचं, एक 10 मिनिट असंच ठेवायचं. 5 मिनिट मगाशी ठेवलं होतं तर 5 मिनिटातून आपण आत्ता असे हे 10 मिनिट. आता हे आपले झालेले आहेत 5 मिनिट. आपल्या रश्श्याला पण एकदम मस्त असा कट आलेला आहे. बघा किती छान कट आलेला आहे. मी जसं मिरच्या घेते तसं तुम्ही मिरच्या घेऊन एकदा नक्की बनवून बघा आणि नंतर मला कमेंट्स करून सांगा की खूप छान बनली होती ताई रेसिपी म्हणून तुम्ही कमेंट्स करून सांगताल, कारण इतकी छान रेसिपी बनते. एकदा ताज्या फ्रेश मिरच्या घेऊन बनवून बघा. तर आता आपण हे प्लेट लावून घेऊया.
chicken sukka आणि रस्सा, हा आपला राईस आणि ही अशी ज्वारीची भाकरी. असं थोडा साईडला असा कांदा ठेवून घेते आणि ह्या असा एक लिंबू आणि अशी थोडीशी अशी वरण कोथिंबीर टाकून घ्यायची. तर ही आता आपली कोल्हापुरी चिकन थाळी आणि मसाल्यातलं सुक्क मसाल्यातलं बनवून तयार आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान रेसिपी बनलेली आहे. हे 4 ते 5 लोकांसाठी प्रमाण आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मी जसे दाखवले तसे मसाले आणि मिरची वापरून एकदा नक्की ट्राय करा. खूप छान भाजी बनते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.